श्री स्वामी समर्थ कामिका एकादशीला तुम्ही पूजा केली नाही तरीही गोष्ट खा आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील भक्त म्हणून तुम्हा सर्वांना सनातन धर्मात एकादशी तिथीचे महत्त्व हो माहीत असले पाहिजे दर महिन्यात दोन एकादशी तिथी असतात अशा परिस्थितीत वर्षातून एकूण चोवीस एकादशी तिथी असतात ज्यांचे सनातन धर्मात खूप महत्त्व आहे याशिवाय प्रत्येक एकादशी तिथी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीजी यांना समर्पित आहे तुम्हा सर्व बंधू आणि भगिनींना हे माहीत असेलच की भक्त एकादशी तिथीला उपवास करतात भगवान श्री हरिविष्णूजी यांची पूजा केली जाते तुमच्यापैकी भक् बरेच भक्त एकादशीचे व्रतही पाळत असतील जर तुम्हीही एकादशीचे व्रत ठेवत असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा याशिवाय सर्व एकादशीचे एक विशेष महत्त्व आहे पण श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीचे विशेष महत्त्व आहे तुमच्यापैकी अनेक भक्तांना या एकादशीचे नाव माहीत असेलच पण ज्यांना या एकादशीचे नाव माहीत नाही त्यांना सांगूया की श्रावण महिन्याच्या कृष्णपक्षात येणाऱ्या एकादशीला कामिका एकादशी असे म्हणतात या दिवशी भक्ताकडून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची भक्तिभावाने पूजा केली जाते तसेच या जा एकादशी श्रावण महिन्यात असल्याने भगवान शिवाची देखील पूजा केली जाते आणि व्रत पाळले जाते अशा परिस्थितीत कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला सौभाग्य मिळते ज्यांच्या प्रभावामुळे माणसाला धन सुख समृद्धी आणि कीर्ती मिळते आणि देवी लक्ष्मी घरात कायमचा वास करते असे म्हटले जाते की ज्या घरात देवी लक्ष्मी राहते तिथे कधीही धन दान आणि धान्याची कमतरता राहत नाही आणि भक्तांचे माता भगिनींचे कोणतेही काम अपूर्ण राहत नाही अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात असल्याने या एकादशी व्रताचे महत्त्व आणखीन वाढते अशा परिस्थितीत जो कोणी झुकतो पुरुष असो वा महिला कामिका एकादशीचे का व्रत पाळतो आणि विधीनुसार भक्तीने आणि खऱ्या मनाने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आणि भगवान शिव यांची पूजा करतो त्यांच्या जीवनातून सर्व प्रकारचे दुःख आणि वेदना दूर होतात जीवनात घडणाऱ्या घटना देखील टाळतात तसेच साधकाला मोक्ष मिळतो आणि रखडलेली कामे गती घेतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा वाढते नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो ज्यामुळे नातेसंबंध पूर्वीपेक्षाही अधिक मजबूत होतात वैवाहिक जीवनात आनंद येतो याशिवाय भगवान विष्णू माता लक्ष्मी आणि भगवान भोलेनाथ यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्त कामिका एकादशीला विविध उपाय करतात ते पवित्र नद्यामध्ये स्नान करतात ते उपवास करतात आणि पूजा करतात परंतु भक्तांनो माता आणि भगिनीनो तुम्ही आम्ही तुम्हाला सांगतो की काही चमत्कारिक गोष्टी आहेत ज्याचे वर्णनशास्त्रामध्ये देखील केले आहे जर तुम्ही भगवान भोलेनाथ आणि भगवान विष्णू यांना या, या चमत्कारिक गोष्टीचे सेवन केले आणि अर्पण केले आणि या गोष्टीचे सेवन केले तर तुमचे बोट पार होईल आणि तुमचे भाग्य चमकेल तसेच पूजा पठन उपाय आणि उपास करणाऱ्या करण्याचा पूर्ण फायदा तुम्हाला मिळेल कारण ही गोष्ट खूप प्रभावी आणि चमत्कारिक मानली जाते जी एखाद्या व्यक्तीला दारिद्र्यपासून करोडपती बनवते अशा परिस्थितीत जरी व्यक्ती कर्जबाजारी असली तर संपत्तीमध्ये कोणतेही आशीर्वाद नसतात गरिबी नेहमीच असते म्हणून अशा परिस्थितीत कामिका एकादशीच्या शुभ प्रसंगी तुम्ही या गोष्टीचे सेवन करावे ज्यांच्या जीवनातून सर्व प्रकारचे दुःख आणि वेदना दूर होतील आणि आयुष्य अशा आरामात जाईल पण मैत्रिणीनो काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही कामिका एकादशीच्या शुभ सणावर चुकूनही खाऊ नयेत जर कोणी तुम्हाला हे खाण्यास सांगितले आणि ते कामिका एकादशीला खाऊ नये तर तुम्ही ती गोष्ट खाऊ नये अन्यथा कामिका एकादशीला तुम्ही केलेले उपाय पूजा पठण आणि उपवास कुचकामी ठरू शकतात ज्या ज्यामुळे तुम्हाला शुभयो अशुभ फळे मिळतात आणि तुमची ही छोटीशी चूक मोठी बनू शकते कारण मैत्रिणींनो माता भगिनीनो तुम्हाला हे चांगले माहीत असले पाहिजे की कामिका एकादशी वर्षातून एकदाच येते आणि तुम्ही चुकूनही ही संधी गमू नये अशा परिस्थितीत तुम्ही या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा कारण हा तो दिवस आहे ज्या दिवशी तुम्हाला भगवान विष्णू तसेच भगवान महादेव यांचे असीम आशीर्वाद मिळू शकतात तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंद आणि शांती आणू शकता आणि आनंद आणि संपत्ती मिळू शकता कर्जाच्या समस्या मानसिक ताण समस्या आरोग्याशी संबंधित समस्यांपासून मुक्त होऊ शकता अऱ्या अशा परिस्थितीत बंधू भगिनीनो आणि मातांनो या व्हिडिओ पूर्णपणे आणि शेवटपर्यंत पाहावा कारण या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना सांगेन की दोन हजार पंचवीसमध्ये यावर्षी कामिका एकादशी कधी साजरी केली जाईल व्रत कधी ठेवले जाईल उपवास करण्याचा वेळ काय असेल कामिका एकादशीची पूजा करण्याची पद्धत काय आहे आणि कामिका एकादशीला भगवान विष्णू आणि भगवान भोलेनाथ यांना कोणत्या वस्तू अर्पण करावं आणि कोणत्या चमत्कारिक गोष्टीचे सेवन केल्याने व्यक्तीचे भाग्य चमकते आणि जीवनात शुभ फळे मिळतात याशिवाय आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहोत की कामिका एकादशीच्या शुभ दिवशी चुकूनही कोणत्या गोष्टीचे सेवन करू नये ज्यामुळे पूजा आणि उपवासाचे फळ व्यर्थ जाऊ शकते ज्यामुळे तुम्ही भगवान विष्णू आणि भोलेनाथाच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता आणि तुमची इच्छा अपूर्ण राहू शकते अशा परिस्थितीत तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळेल तुमचा सर्व गोंधळ दूर होईल तसेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व प्रश्नाची उत्तरे मिळतील तरीही जर तुम्हाला काही समजले नाही किंवा तुम्हाला काही विचारायचे असेल तर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आम्ही तुम्हाला उत्तर देऊ आमचे काम तुम्हाला माहिती आणि ज्ञान देणे आहे परंतु जर तुम्ही भगवान विष्णू आणि भगवान भोलेनाथ यांचे खरे भक्त असाल आणि तुम्ही निरोगी राहावे आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या सर्व कुटुंबावर नेहमीच राहावे असे वा तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या भक्तीने लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय श्री हरी विष्णू हर हर महादेव ओम नम शिवाय लिहून भगवान विष्णू आणि भोलेनाथ यांचे प्रतीक तुमची भक्ती व्यक्त करा तसेच या व्हिडिओ तुमच्या मित्रासोबत भावांसोबत बहिणींसोबत मोठ्यांसोबत नक्कीच शेअर करा जेणेकरून त्यांनाही माहिती मिळेल आणि त्यांनाही पुण्य प्राप्त होईल तर प्रिय मैत्रिणींनो आम्ही तुम्हाला सर्वांना सांगते की यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये कामिका एकादशी कधी आहे व्रत कधी पाळले जाईल आणि उपवास तोडण्याचा मुहूर्त कोणता आहे तर मैत्रीणो कामिका एकादशी वीस जुलै दोन हजार रोजी दुपारी बारा बारा वाजता सुरू होईल आणि एकवीस जुलै रोजी सकाळी साडेनऊ वाजा वाजता संपेल अशा परिस्थितीत तिथीनुसार यावेळी कामिका एकादशी एकवीस एक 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 जुलै सोमवारी साजरी केली जाईल आणि एकवीस जुलै सोमवार असल्याने या एकादशीचे महत्त्व आणखीन वाढले आहे अशा परिस्थितीत कामिका एकादशीला उपवास करून पूजा केल्याने तुम्ही भगवान विष्णू तसेच भगवान भोलेनाथ त्यांचे कृपा आशीर्वाद मिळू शकता आणि हे केकवर आईस लावण्यासारखे आहे आणि तुम्हाला पूजा उपवास आणि दान करण्याचे अनेक फट फायदे मिळतील याशिवाय मैत्रिणी जर आपण कामिका एकादशीचा उपास सोडण्याच्या वेळेस बद्दल बोललो तर उपास सोडण्याचा शुभकाळ बावीस जुलै रोजी सकाळी पाच सदोतीस ते पाच सात वाजून पाचपर्यंत असेल यावेळी तुम्ही कामिका एकादशीचे उपास सोडू शकता आणि भगवान विष्णू तसेच भोलेनाथ त्यांचे आशीर्वाद मिळू शकता आणि तुमच्याविषयी आर्थिक स्थिती मजबूत करू शकता भक्तांनो आ आम्ही आता तुम्ही कामिका एकादशीचा उपवासाच्या पूजा ब बद, पद्धतीबद्दल आम्ही तुम्हाला सांगू कारण तुमच्यापैकी बरेच भक्त विचार करत असतील की कामिका एकादशीची पूजा पद्धत काय आहे आपण कशी पूजा करणार आहोत म्हणून अशा परिस्थितीत सर्व साधक माता भगिनीना हे कळवावे की एकादशीचे व्रत ठेवण्याचा एक दिवस आधी भक्तीने भात सोडून दुसऱ्या दिवशी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदी स्नान स्वच्छ पाण्याने स्नान करावे जर नदी स्नान करणे शक्य नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात थोडे गंगाजल घालून स्नान करू शकता त्यानंतर भाविकांना स्वच्छ कपडे घालावे ते सर्व केल्यानंतर पूजागृहात पिवळ्या रंगाची चटई पसरवा आणि कारण पिवळ्या रंगाचे विशेष महत्त्व आहे अशा परिस्थितीत पिवळ्या रंगाची चटईवर भगवान विष्णूचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करा अशा विधीनुसार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा आणि आरती करा तसंच कामिका एकादशी व्रत कथ पठण करा तरच कामिका एकादशीची पूजा पूर्ण होते आणि भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न होतात याशिवाय तुमच्यापैकी बरेच भक्त आम्हाला विचारतात की एकादशीच्या व्रताच्या दिवशी आपण दिवसा झोपून शकतो का तर आम्ही तुम्हाला सांगतो की नाही एकादशीच्या व्रताच्या दिवशी दिवसा झोपणे टाळावे असे केल्याने पूजा आणि उपवासाचे फळ व्यर्थ जाते आणि भगवान विष्णू देखील क्रोधित होऊ शकतात मला आशा आहे की भक्तांनो तुम्हा सर्वांना हे माहिती असेलच की यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये कामिका एकादशी कधी आहे उपास सोडण्याची वेळ कोणती आहे आणि पूजेची पद्धत काय आहे तर मैत्रिणींनो आता आपण तुम्हाला सांगूया की कामिका एकादशीच्या शुभप्रसंगी भगवान विष्णू आणि भगवान भोलेनाथ यांना काय या अर्पण करावे आणि कोणत्या गोष्टीचे सेवन करावे झोपलेले भाग्य चमकते आणि माता लक्ष्मी घरात कायमचा वास करते पण मैत्रिणीनो तुम्ही सर्वांनी ही लक्षात ठेवले पाहिजे की या वस्तू अर्पण करताना आणि सेवन करताना तुम्हाला शुद्धतेची काळजी घेतली पाहिजे अन्यथा तुम्हाला पूजा आणि उपासाचे फळ मिळणार नाही मग तुम्ही म्हणाल की आम्ही पूजा केली होती आम्ही उपासही ठेवला होता तरी आमची इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे की नंबर एक भोपळा हो भक्तांनो भोपळा खूप शुभ मानला जातो अशा परिस्थितीत जेव्हा कामिका एकादशीला भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मी आणि भगवान भोलेनाथ यांना भोपळा अर्पण केले जातो जे तेव्हा भगवान शिवानी भगवान विष्णूच्या सर्व माता आणि भगिनींना अपार आशीर्वाद मिळतात कारण कामिका एकादशीला जेव्हा ही थोडीशी गोष्ट भाजी भक्तीने बनवली जाते तेव्हा ते सामान्य अन्न नसून प्रेमाने प्रेमाचे प्रेम बनते भक्तांचे प्रेम बनते अशा परिस्थितीत कामिका एकादशीला त्यांचा भोग खूप शुभ असतो आणि जो कोणी भक्त भगवान विष्णू आणि भगवान भोलेनाथ यांना अर्पण करतो त्यांची प्रलंबित कामे पूर्ण होतात आणि जीवनातील प्रत्येक कामात यश मिळते आणि माता आणि मैत्रिणींनो आनंद आणि सौभाग्य मिळते क्रमांक दोन कच्चा केळी प्रिय मैत्रिणीनो सनातन धर्मात केळीच्या रोपाचे खूप विशेष महत्त्व आहे आणि केळीचे रोप हे भगवान विष्णू आणि भगवान भोलेनाथ यांचे प्रतीक आहे अशा परिस्थितीत केळीच्या रोपाचे महत्त्व आणखीन वाढते याशिवाय तुम्ही तुमच्या आयुष्यात केळी खाल्ली असेल कारण केळी आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे अशा परिस्थितीत तुम्ही कामिका एकादशीच्या शुभ दिवशी कच्च्या केळीची भाजी करावी आणि कच्च्या केळीची भाजी बनवताना तुम्ही शुद्धतेची विशेष काळजी घेतली पाहिजे कारण जिथे पवित्रता नसते तिथे माता लक्ष्मी वास करत नाही अशा परिस्थितीत तुम्ही कच्च्या केळीची भाजी शुद्धतेने तयार करावी आणि ती भगवान विष्णू आणि भोलेनाथ यांना अर्पण करावी आणि प्रसाद म्हणून सेवन करावे असे केल्याने भगवान विष्णू आणि भगवान शिव तुमच्यावर प्रसन्न होतील ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल दुसरीकडे जर तुम्ही कामिका एकादशीला केळीच्या रोपाची पूजा केली तर ते तुमच्यासाठी आणखीनच शुभ ठरेल क्रमांक तीन पंचामृत मैत्रिणी तुमच्यापैकी अनेक भक्तांना माहिती असेल की पंचामृत किती शुभ आहे अशा परिस्थितीत कामिका एकादशीला भगवान विष्णूंना पंचामृताचा अभिषेक करावा आणि तो भगवान श्री हरिविष्णूंना भोग म्हणून अर्पण करावा कारण असे करणे अत्यंत पुण्य पूर्ण आहे अत्यंत सर्वांना आपण सर्वांना सांगूया की पंचामृतात पाच घटक आहेत दूध दही तूप मध आणि गंगाजल जे जी जीवनाच्या पाच घटकांचे प्रतिनिधित्व करतात अशा परिस्थितीत तुम्ही कामिका एकादशीला भगवान विष्णूंना पंचामृत आदराने अर्पण करावे आणि ते स्वतः प्रसाद म्हणून सेवन करावे असे केल्याने तुमच्या घरातून नकारात्मकता ऊर्जेचे दुष्परिणाम होतील कारण नकारात्मक ऊर्जा व्यक्तीला पुढे जाऊ घेत देत नाही ती केलेले काम बिघडवते ज्यामुळे व्यक्तीला अपेक्षाला समोर जावे लागते क्रमांक चार सातू लाडू प्रिय मैत्रीणू भगवान विष्णू आणि भगवान बोलेना त्यांना विशिष्ट हरभरा सातू आवडतो हो मैत्रीण तुम्ही बरेच बरोबर ऐकले आहे कारण सातूचे लाडू बनवणे जितके सोपे आहे तितकेच ते भक्तीचे प्रतीक आहे अशा परिस्थितीत कामिका एकादशीला जेव्हा भक्त सातूला तुप्स आणि गुळात मिसळून लाडू बनवतो आणि ते भगवान श्री विष्णू आणि भगवान भोलेनाथ यांना प्रेमाने अर्पण करतो तेव्हा भगवान ते, ते स्वीकारतात याशिवाय हे निवेद्य विशिष्ट अशा भक्तांसाठी आहे जे जीवनात साधेपणाशी संबंधित आहे यासोबतच ते तुमचे शरीर थंड करते आणि आत्म्यालाही तृप्त करते अशा परिस्थितीत असे मानले जाते की जो भक्त हा लाडू भोगात अर्पण करतो त्यांचे अन्न आणि धान्याचे भंडार भरले जातात आणि त्याला माता अन्नपूर्णाचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि त्याचे आशीर्वाद आरोग्य चांगले राहते कुटुंबातील सदस्यासोबत प्रेम टिकून राहते नो कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ